आज T20 world कपचा अंतिम सामना होणार आहे. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका अशी ही महत्त्वाची लढत होणार आहे. यावेळी दक्षिण आफ्रिकेला नमवून दुसऱ्यांदा T20 world cup जिंकण्याची टीम इंडियाला ही संधी आहे. त्यामुळे रोहित सेना आता सज्ज झाली आहे. दक्षिण आफ्रिकेनं आजवरच्या इतिहासात पहिल्यांदाच विश्वचषकाची ही फायनल गाठली आहे. तर भारतानं T20 विश्वचषकाच्या फायनलमध्ये धडक मारण्याची ही तिसरी वेळ आहे. 2007 साली भारतानं पाकिस्तानला हरवून विश्वचषकावर आपलं नाव कोरलं होतं. त्यानंतर 2014 सालच्या विश्वचषकात भारताला फायनलमध्ये श्रीलंकेकडून हार स्वीकारावी लागली होती. आता भारताचा सामना हा दक्षिण आफ्रिकेसोबत होतोय. भारतीय वेळेनुसार रात्री 8 वाजता सामन्याला सुरुवात होणार आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वातील टीम इंडिया 11 वर्षांचा चषकाचा दुष्काळ संपवण्यासाठी आज मैदानात उतरणार आहे. तर निश्चितच क्रिकेट रसिकांमध्ये या संदर्भात आज पर्वणी असणार आहे. आजच्या मॅचची सगळेजण वाट पाहत आहेत आणि या संदर्भात बोलण्यासाठी सध्या आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आहेत आणि त्यांच्याबरोबर काही खेळाडू देखील आहेत. मनोज, निश्चितच सर्व क्रिकेट रसिकांसाठी आजची फायनल ही पर्वणी असणार आहे. काय नेमक्या प्रतिक्रिया येतात?
अगदी बरोबर आहे. मी आहे दादर Shivaji Park या ठिकाणी आणि या ठिकाणी अनेक खेळाडू जे आहेत ते सकाळीच प्रॅक्टिस करायला येत असतात. आजही अशाच प्रकारे काही खेळाडू जे आहेत ते प्रॅक्टिस करायला आलेले पाहायला मिळत आहेत आणि आजचा क्रिकेट सामना असल्यामुळे सर्वच जण चेअर करतायत, प्रोत्साहन देत आहेत भारतीय टीमला. आपण त्यांच्याकडूनच विचारून घेऊया की काय वाटतंय आजचा जो फायनल आहे भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका, कोण जिंकेल,
भारत. भारत.
कोण क्रिकेटपटू जे आहेत ते खेळतील असं वाटतंय?
रोहित शर्मा खेळणार आज.
अजून
अजून विराट कोहली खेळ आणि बुमराह तर प्रत्येक मॅच खेळतो आहे चांगली आणि आपले स्पिनर पण चांगले काम करत आहेत.
स्पिनर पण चांगले काम करतात. तुला काय वाटतंय कोण कोण खेळतील आणि किती स्कोर होईल? तुला काय वाटतंय स्कोर किती होईल?
ऑलमोस्ट 200 होऊ शकतो, कारण का पिच तसं आहे.
पिच तसं आहे. आणि सध्या पावसाचं वातावरण आहे, जसं mumbai त पावसाचं वातावरण आहे तसं वेस्ट इंडिजमध्ये पण आहे. सामना होईल का, झाला तर कशा प्रकारचा होईल, काय वाटतंय?
होईल होईल, जिंकू भारत.
आपली टीम खूप स्ट्रॉंग आहे. आपलं म्हणजे पूर्ण ओव्हरऑल आपली टीम खूप स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे आपण विन होऊ आणि चांगला स्कोअर पण बोर्डवर टाकू.
भारतीय क्रिकेट संघातल्या कुठला क्रिकेटपटू आहे जो चांगली बॅटिंग करेल असं वाटतंय? सूर्यकुमार यादव, विराट किंवा आणखी कोण?
विराट कोहली, कारण की विराट कोहलीचा एवढ्या सगळ्या मॅचेसमध्ये तेवढा स्कोर नाही झाला, मग विराट कोहली ट्राय करणार फायनलमध्ये स्कोर बनवायचा आणि टीमला हे हँडल करायचं.
दक्षिण आफ्रिकेची टीम सुद्धा चांगली आहे, तुला काय वाटतंय कशा प्रकारे खेळतील ते?
ते पण चांगले खेळतील.
हा, एकंदरीतच आपण बघितलं की जे क्रिकेटपटू आहेत ते भारतीय संघालाच प्रोत्साहन देत आहेत आणि भारतीय संघच विजेता होईल असं या सगळ्या क्रिकेटप्रेमींना वाटतंय.
निश्चितच धन्यवाद मनोज केलेल्या सर्व बातचीतीसाठी. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee 24 taas.